राष्ट्रवादी युवक युवतीच्या वतीनं सोलापुरात सहा कॉलेजमध्ये युवक युवती संवाद कार्यक्रम प्रदेशाध्यक्ष संध्याताई सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत.
Snow Music Studio.
होय आम्ही सक्षम, आपलं शासन भक्कम, युवती युवक संवाद हा कार्यक्रम सोलापूर शहरात राष्ट्रवादी युवती व राष्ट्रवादी युवकच्या वतीनं घेण्यात आले. राष्ट्रवादी युवती प्रदेश अध्यक्ष संध्याताई सोनवणे यांनी सोलापूर शहर दौऱ्यावर आले असता त्यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला.
Snow Music Studio.
सोलापूरच्या सहा कॉलेजमध्ये युवक युवती संवाद कार्यक्रम घेण्यात आले. Yugandhar homeopathy college, Sangameshwar college, Chhatrapati Shivaji Sayam Vanijya college, Dayanand college, Dhanraj Girji nursing college, civil nursing college येथे प्रदेशाध्यक्ष संध्याताई सोनवणे यांनी नारी शक्तीचा जागर केला आणि त्यांना मार्गदर्शन करण्यात आले.
Snow Music Studio. Snow Music Studio.
महिला अत्याचार, महिला सबलीकरण व सक्षमीकरण, महिला संरक्षण या विषयावर त्यांचे मनोगत व्यक्त केले. तसेच महाराष्ट्र महायुती शासनाचे योजना, मुलींना मोफत शिक्षण, लाडकी बहीण योजना तसेच इतर योजना संदर्भात बोलले.
Snow Music Studio.
शिक्षणाच्या योजना बार्टी, सारटी, मार्टी हे युवती युवकांपर्यंत पोहोचवून त्यांचा लाभ घ्यावा असं संध्याताई सोनवणे म्हणाल्या.
Snow Music Studio.
युवती संवाद दरम्यान विद्यार्थिनींच्या काही समस्या जाणून घेतल्या आणि विद्यार्थिनींच्या सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन दिले. कार्यक्रम झाल्यानंतर संध्याताई सोनवणे यांनी सोलापूरच्या ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर आणि अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर दर्शन घेतले.
Snow Music Studio.
कार्यक्रमाचा आयोजक राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष Suhas Kadam यांनी केले.
Snow Music Studio.
राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नारायण माशाळकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला समन्वय शशिकला कसपटे, प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, युवती कार्याध्यक्ष Pallavi Patil, Apurva कुंभार, सुरेखा गाडगे, रुक्मिणी जाधव, युवक संघटना दत्ता भडगंची, वैभव गंगणे, जुबेर फुलारी, सूरज गुप्ता, सत्यम जाधव या सर्वांनी सोलापूरमध्ये प्रदेशाध्यक्ष संध्याताई Sonawane येताच त्यांचे स्वागत आणि सत्कार केले आणि या सर्वांची उपस्थिती होती.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.